हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर आम्ही चाललेलो आहे दर्शनासाठी. तर कुठल्या देवाच्या दर्शनासाठी जाणार आहे ते मी पुढं तुम्हाला सांगणार आहेच आणि तुम्ही बघणारसुद्धा आहे आणि तुम्हाला दर्शनसुद्धा होणार आहे. तर थोडं संध्याकाळची वेळ आहे, आम्हाला जाता जाता खूप वेळ झाला, कारण की माझ्या भावाची मुलगी थोडासा तिला ताप आला होता त्यामुळं. आणि हा video तुम्हाला सांगते मी, मी गेले होते ना आता थर्टी फर्स्टच्या वेळेला पुण्याला, तेव्हाचा आहे. फक्त थोड्या प्रॉब्लेममुळे मी उशिरा अपलोड करते. तर आता तुम्हाला वाटत असेल इथं या यात्रेत वगैरे तर नाही ना घेऊन आलेली ही, तर यात्रेत नाही. तुम्हाला हे पाळणा वगैरे बघून किंवा असं तुम्हाला वाटत असेल आजूबाजूचा परिसर बघून, तर बऱ्याचशाच ताई वगैरे दादा इथं आले असतील, त्यांना बघितल्यानंतर थोडंसं अंदाज आलाच असेल, कारण की रात्रीची वेळ असल्यामुळं थोडंसं कळणार नाही की कुठं आलेलं आहे. तर पुढे गेल्यानंतर तुम्हाला मी दाखवतेच बघा डायरेक्ट की आम्ही नेमकं कुठं आलेलो आहे. आणि खरं सांगायचं तर मला ना ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये मला इच्छाच होती इथं जायची. मी सांगितलं पण होतं माझ्या भावांना की मला जायचं आहे आणि मी आल्यानंतर आपण तिथंच जाऊ. तर इथं तुम्हाला हा मंदिराचा वरचा कळस बघून थोडंसं लक्षात आलं असेल, तरी पण मी तुम्हाला सांगतेच की मी आलेली आहे पुण्यामध्ये प्रति बालाजी आहेत तिथे दर्शनासाठी आलेले आहे बघा मी तिथे. आणि तुम्हाला पुढं गेल्यानंतर मी डिटेलमध्ये दाखवते. फक्त इथं प्रॉब्लेम काय आहे मला बघायला पाहिजे, कारण की शूट करायला देतात आहेत का नाही आतमध्ये. तर चला आपण जाऊया दर्शनाला. बघा इथं आल्यानंतर मला कळलं की आरती आता आतमध्ये चालू आहे आणि जे भाविक आतमध्ये जे आहेत तेवढेच, आणि खूप वेळ लागेल असं इथं आल्यानंतर जे बाहेर येत होते पब्लिक ते आम्हाला तसं सांगत होते. त्यामुळं आम्ही ठरवलं की इथं आल्यानंतर बाहेरूनच आपण दर्शन घेऊया, पण मला यायचंच होतं आणि त्यानंतर आम्हाला दुसरीकडे पण जायचं होतं, म्हणून आम्ही आपलं ठरवलं की आलं तर थोडंसं आतमध्ये जाऊन बघावं तरी नेमकं काय झालं. तर इथं आल्यानंतर आम्हाला कळलं की आरतीची सांगता चालू आहे आणि इथं पाठीमागं पण बघा नैवेद्य वगैरे आरती करायसाठी ना चालू होती, म्हणजे आरती इकडची पण, आणि ती आम्हाला मिळाली बघा. ज्याप्रमाणे आपण साऊथला तिरुपती बालाजीची कशी आरती असते अगदी तशीच आरती चालू होती आणि ती आम्हाला बघा योगायोग किती छान आम्हाला आरती भेटली. आणि तुम्हाला सुद्धा आता बघा आरती घ्या.
शिवच्या तिकडे सरक रोशनी पाहिजे तर. नाही.
तर बघा आरती झाल्यानंतर लगेचच लाईन लागली, नंतर जी जी भाविक बाहेर होती ती, आणि मग आरती वगैरे झाली. पण जसं तुम्हाला मी सांगितलं की आतमध्ये अजिबात मोबाईल अलाव नाहीत, अगदी तसंच आम्हाला आतमध्ये अजिबात मोबाईल अलाव नव्हता, बाहेर जमा करावा लागला होता. आणि आरती वगैरे आम्हाला भेटली शेवट शेवटनंतर दर्शन झालं आणि त्यानंतर आम्हाला प्रसादसुद्धा भेटला. खिचडी खूप छान एकदम मस्त, सगळ्यात भारी म्हणजे इतकी स्वच्छता, मस्त क्लीन एकदम वाटलं, छान असं दर्शन झालं. आणि त्यानंतर आम्ही आलेलो आहे दुसऱ्या तीर्थ ठिकाणी, तर ते तुम्हाला मी दाखवतेच पुढं की कुठे कुठे मी आलेली आहे. आणि सगळ्यात माझं स्वप्नच होतं की या दोन ठिकाणी मला यायचं होतं आणि दर्शन घ्यायचंच होतं. मी सांगितलं होतं की मी दोनच दिवस येणार आहे पुण्याला आणि मला ही दोन ठिकाणं तर मेन म्हणजे मला तिथं जायचंच आहे दर्शनासाठी. तर आम्हाला उशीर झाला, दर्शन म्हटलं हो ना हो काही हो म्हटलं, गर्दी किती असो पण मला जायचंच आहे तिथे. तर तुम्हाला मी आता दाखवतेच की मी कुठं आलेले आहे. श्री दत्त मंदिर, श्री क्षेत्र Narayanpur. आता तुम्ही ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे, ज्यांना माहिती नाही त्यांना सांगते की पुण्यामध्ये श्री क्षेत्र Narayanpur खूप खूप प्रसिद्ध आहे दत्त मंदिर. आणि मेन म्हणजे एकमुखी दत्ताचं मूर्ती आहे इथं. आणि खूप भाविक लोकं जी दत्तांना मानतात वगैरे, दत्त सेवा करतात, ती लोकं इथं येतातच. इथं सगळ्यात मोठा उत्सव होतो तो दत्त जयंतीचा होतो आणि गुरुपौर्णिमेचा पण खूप दणक्यात चांगला उत्सव होतो. मी आलेली होती एकदा दर्शनाला, मला वाटतं सहा सात वर्ष झाले असतील, तेव्हा मी आम्ही इथं दर्शनासाठी आलेलो. आणि मला नंतर असं वाटलं होतं की पुन्हा एकदा मी दर्शनासाठी इथं यावं. आणि मेन म्हणजे मार्गशीर्ष महिना होता, कारण की हा video मी तुम्हाला सांगितलं की थर्टी फर्स्टच्या दिवसाचा हा video आहे. आणि म्हणून मी म्हटलं की तिथं मला जायचंच आहे, मार्गशीर्ष चालू आहे तर दत्तांच्या एका कुठल्याही मंदिरात, पण सगळ्यात मेन म्हणजे मला इथं यायचं होतं Narayanpur मध्ये. तर इथंसुद्धा आम्ही आल्यानंतर इथंसुद्धा बघा कसं म्हणजे आमच्या नशिबात होती, इथंसुद्धा आरतीची सांगता झाली होती. आणि भाविक मी जसं तुम्हाला दाखवलं तसं बघा सुरुवातीलाच की सगळे भाविक आरती वगैरे झाल्यानंतर प्रसाद घेऊन ते लोकं निघाले होते. तर तुम्ही पहिल्यांदा सगळ्यांनी दर्शन घ्या दत्त महाराजांचं. आणि दत्त महाराजांना मी प्रार्थना करते की तुमच्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण होत म्हणून.
तर बघा किती सुंदर अशी मूर्ती आहे. आणि नेमकं आम्ही तिथं गेलो आणि ना ते पूजा वगैरे झाल्यानंतर ते दरवाजे बंद करतात आणि आम्हाला फोटो वगैरे मी विचारलं काढू का एक, तर ते काढा बोललेत. बघा सगळा योगायोग जुळून येतो. म्हणतात ना मनामध्ये भाव असेल आणि श्रद्धा जर असेल ना तर तुम्हाला दर्शन हे घडतंच. आणि अगदी तसंच झालं. तिथं बालाजीच्या तिथंसुद्धा बालाजी मंदिरामध्ये पण आम्हाला हेच झालं की आम्हाला असं वाटलं की खूप उशीर होईल, आपण बाहेरूनच दर्शन वगैरे घेऊन यावं. तर तिथंसुद्धा बघा आरतीची सांगत आम्हाला तिथंसुद्धा भेटली. तर बघू शकता तुम्ही की कसे पडदे वगैरे लगेच लावून घेतले त्यांनी की आरती वगैरे झाल्यानंतर जे भाविक असतात ती लोकं दर्शन घेऊन निघाले की त्यानंतर बंद करतात. आणि इथं बघा खूप छान असे पेंट केलेले बघा आहेत की पेंटिंग आहेत मोठमोठ्या, जसे दत्त महाराजांच्या ज्या लीला आहेत ना त्यांनी केलेल्या त्या सगळ्या इथं अशा मस्त छान छान असं दिलेल्या आहेत, त्या पण तुम्ही बघून घ्या. आणि इतकं भारी वाटलं ना मला, तुम्हाला खरं सांगायचं तर की मनामध्ये इच्छा होती की इथं जायचं आणि मी कोणतीच असं म्हणजे विचारच नाही केला की आम्ही एवढ्या उशिरा चाललो आहे, आम्हाला दर्शन होईल का नाही, असं काहीच नाही. मी ठरवलंच होतं जायचं म्हणजे जायचं. अगदी म्हणजे म्हणतात ना मंदिराच्या बाहेरून जरी बंद झालं तरी बाहेरून मी दर्शन घेऊन आले ना तरीसुद्धा चालेल, पण मनामध्ये आपल्या श्रद्धा असेल आणि जायची इच्छा असेल ना तिथं तर म म्हणतात का नाही की देवाचं दार हे सदैव उघडंच असतं आणि दर्शन हे आपल्याला भेटतंच भेटतं. आणि मला तुम्हाला सांगाय सांगायला खूप आवडेल की बाहेर असं कुठं फिरण्यापेक्षा ना मला असे मंदिरं किंवा तीर्थक्षेत्र असं फिरायला फार आवडतं, कारण की खूप भारी वाटतं तिथं गेल्यानंतर. एक पॉझिटिव्हिटी आपल्या ज्या अंगात ते तिथून जी मिळते ना ती म्हणजे शब्दात नाही सांगू शकत. त्यानंतर इथं बघू शकता इथं श्वानसुद्धा कसे खेळतात, एक एक मम्मी आणि तिचं बारकंसं पिल्लू तिथं चालूच होतं खेळणं वगैरे त्यांचं, ते तुम्ही बघू शकता. आणि कुठल्याही दत्त मंदिरामध्ये हे तर असतंच. आणि त्यानंतर आम्ही इकडे बाहेर आल्यानंतर इथे अशी दुकानं होती, त्यांचीसुद्धा चालली होती घाई बंद करण्याची, कारण की नऊला आरती झाल्यानंतर ते सुद्धा दहा साडेदहापर्यंत बंद करत असतील. पण म्हटलं चला असंच तुम्हाला पण दाखवावं आणि काही नवीन आहे का बघावं घेण्यासारखं, इथं आलो आहे आणि घेतलंच नाही. तर मी आले होते असं बघण्यासाठी की काय काय आहे, की न नेक्स्ट टाईम आपण आलो तर आपल्याला माहिती असावं की इथं काय आहे आणि काय नाही. पहिले पण मी आले होती त्यावेळेला आम्हाला आरतीसुद्धा भेटली होती, पण आम्ही काही जास्त वेळ इथं फिरलो वगैरे नव्हतो. थोडा वेळ आरती वगैरे झाली, प्रसाद झाला की आम्ही लगेचच निघालो होतो. आणि माझ्या काय एवढं सात वर्ष झाले असतील मला वाटतं, सहा ते सात वर्ष, माझ्या एवढं लक्षात पण नाही एक्झॅक्टली की मी आले होते इथं कसं आहे किंवा कसं नाही ते. बघा इथं पितळेच्या वगैरे मूर्त्या खूप छान होत्या, सुंदर, पण जे आहेत आपल्याकडं मग ते आणून कशाला उगाचच ठेवा. त्यानंतर दत्त महाराजांची आणि आपल्या स्वामी माऊलीच्या आता मूर्त्या भरपूर साऱ्या होत्या. त्यानंतर इथं वट वटवृक्ष तुम्ही बघू शकता, सगळ्यात मेन म्हणजे स्वामींचे आणि स्वामी आईंची फोटो बघितला किती भारी वाटतोय. आईच्या रूपात स्वामींना असं बघितलं ना की खूप खूप भारी वाटतं असं.
की अगदी असं मन प्रसन्न होऊन जातं. आणि कुठल्याही आपण मंदिरात किंवा तीर्थक्षेत्री वगैरे गेलो की तिथं हे देवांच्या सगळ्या छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टी मिळतात. इथं बघू शकता किती सारे अशा मूर्त्या वगैरे होत्या, त्या सगळं आम्ही बघितलं, काय घ्यायचं होतं ते घेऊन आमचं झालं. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि video आवडला तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही video बघता आणि चॅनल सबस्क्राईब करत नाही तर असं नका करू, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.